घर मस्त बनवलंय, बाकी व्हिडिओमध्ये बघतो, आज प्रत्यक्षात बघायला भेटतोय. हा बघ इथं मगाशी कुठं होतास मग?
इथंच आहे मी.
छे, अरे गाडी लावली तेव्हा आलो बघायला.
हो. अरे ते लग्नाचं सगळे आवाज बिवाज येत आहेत ना.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आज मित्रांनो संगमेश्वरवरून व्हिडिओची सुरुवात करतो आहे. आता तुम्ही म्हणाल मी गेलेलो गावी दापोलीत, दापोलीवरून थेट संगमेश्वरला कसं काय, तर याची बरीच कारणं आहेत, मोठी कारणं आहेत. आणि आज इकडे संगमेश्वरला कोंडे म्हणून गाव आहे, या गावामध्ये या कोंडे गावातले बरेच असे आपले सबस्क्रायबर मेंबर आहेत, मित्रपरिवार आहेत आमचे, काही कलाकार पण, माझे कलाकार मित्रसुद्धा या कोंडे गावामधले आहेत. सो इथे येण्याचं कारण की रत्नागिरीत सात तारखेला घडणारं ह्या गावात नमन तर आहेच, पण इथे बरीच अशी कारणं होती, लग्न या सगळ्या गोष्टी होत्या. पण अचानक एक गोष्ट अशी वाईट दुःखद घटना घडली ती काल माझा मित्र आहे जो ओरी गावातला आहे, ओरी चाकादेवी आहे ना त्या गावातला, राहुल घवळे आरजी म्हणून, स्वतः तो सुद्धा यूट्यूबर आहे. त्याचे आजोबा ऑफ झाले अल्पशा आजाराने आणि त्यांच्या आज अंत्यविधीसाठी आलेलो सकाळी आणि तिथून आलो. बोल आज संध्याकाळी परत जायचं मित्राकडं, तर आता इथंच राहतो, म्हणजे इथे म्हणजे संगमेश्वरला कोंडे गावात आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळी वगैरे केले. आणि इथे कोणाकडे आहे तर माझा मित्र आहे, इकडे बघा चापनाथ. सो चापनाथ आपल्या नाथ घुमला या गाण्यामध्ये झळकलेला आहे आणि स्वतःची रिक्षा, बराच असं स्वतःचा व्यवसाय फोटोग्राफी आहे, मित्र आहे, नमन कलेत सुद्धा एक नमन कलेचा वारसा जपणार आहे, पेंड्याची भूमिका करतो, अजून राजाची भूमिका करतो,
पेंडीची भूमिका एकदम बेकार. विष्णू विष्णू देवाचं मग काम करतो.
हा अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हा बार हा काय करतो?
आणि हा बघ, हा हा बोलतो की तुझ्या व्हिडिओ छान असतात.
व्हिडिओ बघतोस तरी काय?
होय.
कुठली बघितलीस?
कोकणीची.
कोकणीची कुठली आठवते तुला?
होय.
कुठले आठवत आठवते तुला?
होय.
कुठली?
होय,
बाय the way, चापनाथच्या बहिणीचं लग्न होता, पण त्या दिवशी माझी नमन स्पर्धा होती त्या दिवशी त्या दिवशी नेमकी, सो येता आलं नाही, पण सॉरी, तुझ्या लग्नाला नक्की येईन लवकरच कर.
बरोबर. लवकर करू, दोन वर्षांनी करू.
हो जरा फ्रेश वाटतं आता.
आधी तुझं लग्न कर.
दुपारचा वाजला एक, बाहेर रखरखा आहे, ऊन आहे, पण इथे जरा बरं वाटतंय. पावसात तर अजून मस्त वाटतं. इथे सगळं हे करता ना,
पावसामुळे मजा रे एकदम, एक सगळं कुंडलं जातं.
नाही पावसात इथे कुंडलं जातं ना.
हा, म्हणजे हे सगळं पाऊस बिऊस म्हणजे येऊ नये ना म्हणून.
हां
हो, इथे कामट्या बिमट्या हे बघ, ह्या कशा आता कामट्या बांधलेल्या आहेत त्या खोपटीला, तशा कामट्या बांधून त्याला कापड कागद बिगद बांधल्या जातात, का तर पाऊस आतमध्ये येऊ नये म्हणून.
हां या काम ते हां.
आणि सचिन दाचं घर, सचिन दसम.
अरे हो, आमचा नेपथ्य वगैरे करतो ना, नेपथ्य आणि कॉस्ट्युम वगैरे. माझा झुंजला मराठा सह्याद्रीला ज्यांनी जो कॉस्ट्युम शिवलेला तो सचिन दा दशम आहे काय
ए सचिन दा, इकडे बाहेर ये जरा दोन मिनिटं.
बाहेर आहे भाई. अंबानीच्या लग्नाला तो फेटा बांधायला होता, जॉन सेनाला फेटा बांधणारा माणूस आहे आमच्याकडं.
जॉन्सिलला पेढा बांधला.
या माणसाने अंबानीच्या लग्नात जॉन सेनाला फेट फेटा बांधलेला आहे, फेटे बांधणार आलेला आहे. माझा झुंजला मराठा सह्याद्रीला कॉस्ट्युम देणारा माणूस. काय म्हणतो, कसा आहेस?
मस्त.
गावाला सुट्टीला?
सुट्टी आज.
परवा नमनला पण आहे आमच्या कॉस्ट्युम द्यायला. अजून एक माणूस आलाय आमच्यासोबत, तो मेला झोपलाय, त्या कमरेत घालतो लात आता. कुठं आहे तो? हा बघा उराम. ए उठे. हो आई बरे आहेत ना? झोपा आला तिथं? काय झोपा आलीस?
काय करतो रे?
आपणात नाही आणले तर आंबे. आम्हाला आंब खाऊन खाऊन आला ईट.
कंटाळा असू ते आता बारक्याला देतो तुला कंटाळा.
<laughs> बारकेलं तू काय म्हणता? आंबेच ना इकडे? अरे देवा,
हे गेलेले आंबे ते आता आणतो मम्मीला, मम्मीसाठी आंबे आणतो. ते बाकी आहे की
काय रोज काका जातो आमचा आडीला आंब काढायला वर, तर रोज येतात. खाऊन काय रोज रोज खातो ना, त्यामुळे थोडा ईट आल्यावर काय. पण जेव्हा सीझन पावसाळ्याला ना तेव्हा आंबा खाऊशे वाटतात, मग तेव्हा साठा खातो आंब्याचा. जेवायला काय माहिती आहे काय? सुकाट, सुकटवणी,
सुकटवणी आपला कोकणातला स्पेशल एकच केलेलं आहे.
सुकटवणी, सुकी आत्मा.
हा बघा, हा सुकाट आहे आतमध्ये, हा कालवण आहे. हा आणि ह्याच्या आतमध्ये आहे ना हे
हम्म. काय
आंब्याची फोडा.
हे आंब्याची, ह्याच्या आतमध्ये हे आंब्याची फोडं, हे सुकट.
हो, नाही तर बटाटा म्हणून खाल.
हा
यायला बटाटा आंबट का लागतोय असं समजेल मग.
हे बघा, हे हे आंब्याचं फळ. This is a फॉड.
मग ते आंब्या ते बटाटा होता.
हेच नाही नाही तू बटाटा होता.
चला तर मंडळी, आता <clears throat> जेवलो मस्तपैकी, आता निघतोय. वाजले आता चार, पावणे चार झालेत, साडेतीन वाजता जेवलो. आणि आता आम्ही कुठे जातोय तर निवळीला, रत्नागिरी निवळी नाही, संगमेश्वर निवळी. तिथं आपला मित्र राहतो. आता कोण तर समजलं असेल, अविनाश दादा. सो तिथे जातोय. गाव खूप सुंदर आहे, उन्हाळ्यातून जरा भेट देतोय त्याच्या गावाला आणि मजा आली. आता हे जातात त्यांच्या त्यांच्या कामाला. ए जा चल, मी एकटाच जातोय.
टाटा, सावकाश जा, फोन कर पोचल्यावर.
इथून किती किती वेळ लागेल निवळीत जायला?
तुला एक एक पाऊन तास किंवा एक तास लागेल नक्की.
ओके, इथून कुठून जाऊ?
सावकाश जा, फोन कर पोचल्यावर. इथून माझ्यावरच चल आता.
असा जाऊ
हा असंच जायचं आहे.
तो असाच आम्ही असाच.
मग चल तुला दाखवतो शॉर्ट काय आहे.
आणि ह्याला
हा असं जाणार.
नाही, आत्ता पोचलेलो आहे. ब्रिज आहे बघा, आहे ब्रिज डिंगणीचा, डिंगणी पूल संगमेश्वर. आणि इथून हा जातो आपला जयगड आणि तवसाळ आहे ना ती फेरी बोट, तिकडे त्या खाडीच्या इकडे जातो. खूप मस्त नजारा आहे. पावसाळी पण लोकेशन मस्त आहे आणि आता उन्हाळी पण लो लोकेशन मस्त आहे. हा बघा पाणी बघा. ऍक्च्युली हा खाडीचा पात्र आहे, त्यामुळे भरती होतीला पाणी कमी जास्त होत असतो. आणि तिकडे आहे कोकण कन्याचा, कोकण रेल्वेचा ब्रिज. हा बघा जबरदस्त. त्या ट्रेन गे जायला पाहिजे होती, मस्त वाटलं असता. हा ब्रिज आहे जो आता इथून संगमेश्वरला मी एक दहा मिनिटात पोचेन आणि तिथून मग परत एक अर्धा पाऊण तास लागेल. जवळ आहे तसा, म्हणजे हा कनेक्ट आहे रत्नागिरीतून जायला. इथून मुंबई गोवा हायवेला न करता इथून शास्त्री पुलाच्या इथून आतमध्ये येऊन कोंडे मार्गे डिंगणी पुलाच्या मार्गे रत्नागिरी जाकादेवी गणपतीपुळ्यात जाऊ शकतो इथून. तर आता चाललोय, तर जाता आता जरा निसर्गासाठी थांबलेलो आणि माझी करायची एक व्हिडिओ अपलोड. तो इथे नेटवर्क आहे, तो व्हिडिओ इथे अपलोड करेन, मग पुढे जाईन, कारण तिकडे त्याच्या गावाला नेटवर्क भेटत नाही विदाच्या गावाला, त्यामुळे आता इथं करूनच जातो. मंडळी आत्ता आलेलो आहे मुंबई गोवा हायवेला आहे. इकडे आहे हा शास्त्री पूल, हा जुना शास्त्री पूल, हा नवीन शास्त्री पूल. इकडे मुंबईकडे जाणारा रस्ता आणि इकडे रत्नागिरीकडे जाणारा. लेपला आहे कसबा गाव आणि इथूनच लेपला जायचं आहे निवळीला. रस्ता छोटा असल्यामुळे दोन गाड्या एकत्र येऊ शकत नाही. किंवा ही कुठली आहे नेदरवाडी संगमेश्वर नायरी मार्गे, हेही इकडनंच येते अविदाकडनं. आता आपण सरळ चाललोय कोस्टल रोड सोडून सह्याद्रीच्या घाटाकडे. मस्तपैकी सरळ सरळ शृंगारपूर पण येतो, पण शृंगारपूर आपल्याला लागणार नाही, त्याच्या अगोदरच लेफ्ट मारायचा आहे. पण आता सह्याद्रीचा घाट सेक्शन चालू होईल वरती जायला, मस्त वाटतं. जसा जसा पुढे सरकत आलो तसा आता सह्याद्रीच्या घाटाचं दर्शन द्यायला सुरुवात आली. हा बघा, सह्याद्रीच्या कुशीत आलेलो आहे. अजून इकडे ह्या साईडला जायचं आहे वरती, आणि ह्या साईडला इकडे प्रचितगड आहे, जायचं आहे. मस्त इकडे घनदाट अशी जंगल आहे, कोण नाही, रात्रीचा कोण एकटा फिरेल इकडं. आता पोचलो एक कारभाटले गावात. तो आमचा मित्र आहे नुसता पीर रोहित पवार दादा, त्याच्या इथं गावाला. काय माहित तो गावाला हाय की मुंबईला आहे, कॉन्टॅक्ट झालाय नाही, बघूया नंतरला कॉन्टॅक्ट करतो. चला तर मंडळी, आत्ता इथून लेफ्ट मारायचा आहे. इकडून निवळी सरळ शृंगारपूर, छत्रपती संभाजी महाराजांची सासरवाडी, आणि प्रचितगडला पण तिकडनं जातात. आता इकडनं जायचं आहे आपल्याला. रस्ता विसरलेलो, जरा पुढं गेलेलो, कन्फ्यूज झालो, बोललो शृंगारपूरला नाही जायचं, इथून लेफ्ट मारायचं आहे. चला निवळीत तर आलोय. ही सगळी पोरं आहेत ओळखीची, आणि बऱ्याच दिवसांनी आलोय. आणि तोच ग्राउंड दोन हजार बावीसला आलेलो, दोन हजार एकवीस का बावीसला आलेलो, तेव्हा खेळत होतो, लई मजा आलेली. पुन्हा एकदा ती आठवण जागी झाली. आणि पोरं रोज खेळतात, आपल्याला काही खेळायला भेटत नाही, पण अशी खेळताना बघून जरा बरा वाटतो. गावाला पण आहे ना अशी, आता काय काय मुंबईकर येतात, काय काय गावकर, जाम मजा येते. काय त्या मायला आहेस कुठं, आहेस कुठं,
हा इथंच काय खेळतोय.
काय बोलतो?
बाकी मजेत ना?
म्हणजे शेट कुठे आहेत आमचे?
शेट आताच गेलं खेळून घराकडं, घरीच असेल.
आयला बरं आहेस ना बाकी?
हा बाकी मजेत, तू बरं आहेस ना?
बाकी पोरं आईला मजा आहे रे तुमची, रोज खेळता.
मग दोन दिवसात जमा झाले सर्व.
कांदा काम पण तेवढंच करता, खेळता पण तेवढं.
गेलता होऊन मग.
आईला बरं आहे. बाईक लावले दादाच्या घराच्या इथं. पोरांना परत एकदा विचारलं कुठं आहे तो, काय माहीत कुठे गायब झालाय तो. मला वाटतं गंगाकडे तरी गेला असेल. इकडं मागे गंग्याचं घर आहे, त्या भावाचा लग्नसुद्धा आहे आता दोन तीन दिवसात, पम्याचा. आणि ते सगळं डेकोरेशन वगैरे चालू आहे. आईला हा कुठे गेला याला शोधायला लागेल आता. रेंज पण नाही नेमकी, नाही तर शोधली असती. हा इथं आविदाचा घर होतोय, बाईक लावली इथं मगाशी. आणि इकडं आपलं पम्याचा घर आहे, म्हणजे गंगा पम्या. तर गंग्याचा आता पम्याचं लग्न आहे, गंग्याचा झाला दोन तीन वर्षापूर्वी. ते आपली बँजोची पार्टी आलेली, बँजो पार्टी घेऊन आलेलो. आता इथं डेकोरेशनचं काम चालू आहे. बघूया हा गेला असेल मामाकडं किंवा काय माहीत आता. चलो घर मस्त बनवलंय. बाकी व्हिडिओमध्ये बघतो, आज प्रत्यक्षात बघायला भेटतोय. हा बघ इथं मगाशी कुठं होतास मग?
हा, इथंच आहे मी.
छे, अरे गाडी लावली तेव्हा आलो बघायला.
हो. अरे ते लग्नाचं सगळे आवाज बिवाज येत आहेत ना. म्हणजे आलास कधी?
मला आवाज किती आत्ता जस्ट.
मग आलास, आवाज नाही आला मला जरा पण.
अरे मला वाटलं पोरांच्यात खेळत असशील.
काय बोलतो, खेळत होतो, तीन चार मॅच खेळलो, मग पाणी बिणी मारायचं आहे ना, घराची कामं जरा चालू आहेत.
हम्म कसं चाललंय?
माझं मस्त. प्रवास कसा झाला?
मस्त मजेत.
हा,
बाकी बऱ्याच दिवसांनी भेटायची, गावाला यायची इच्छा होती, सडनली झाले, योगायोग आले,
होय, ते पूर्ण झाले. हा, गेल्या वर्षी पावसाळ्यात येता येता राहिला, त्याच्यानंतर मला वाटतं येणार होता दिवाळीच्या नंतर, तो पण राहिला, तर आज लकीली आला.
राहिलं. मस्त.
बरं आहे.
तू कधी आलास?
अरे आत्ता मगाशी आलो मी, मला वाटतं दोन अडीचला आलो आणि मग आल्या आल्या लगेच फ्रेश जरा झालो, जेवलो आणि खेळायला गेलो.
काय बोलतो? मी फोन केला तेव्हा तू इथं होतास ना आरवलीत?
कुठं होतो? आरवलीच्या आसपास. हां, त्याच्या आठवण काढलेली आहे, गंग्याच विचारतोय की हा येईल की नाही, येणार आहे की नाही.
हां तो
तर मी बोलला अरे येणार आहे. त्याला माहिती नाही गंग्याला की आज येणार आहे. <laughs> तो म्हणतो उद्या येणार होता वाटतं, पण गंग्या माझ्यासमोर, मला नाही ह्यांचं सरप्राईज माहिती.
हां, गंग्याला सरप्राईज देणार होतो,
मी बोललो आजच येणार आहे. <laughs> असं झालं.
सरप्राईज फुटला. बघू गंग्याला भेटतो.
हां.
ॲक्च्युली गंग्याचा भाऊ पम्या, त्याचं लग्नसुद्धा आहे.
हो. हां.
निमित्त दोन चार आहेत. सो आवी त्याच्या गावीसुद्धा यायचं होतं, पम्याचं लग्नसुद्धा होतं आणि आज सकाळी गेलेलो मैताला आणि उद्या परत आहे नमनची रिहर्सल.
हां. हो. ठीक आहे.
नमन आहे परवा, नमन आहे, पण उद्या तिकडे जायचं आहे कडरनाळाला.
हम्म. अच्छा, सध्या काय बिझी आहे ना, इकडे तिकडे इकडे तिकडे, भेटणी पण खूप कमी होतात तसं पण.
बिझी बिझी बिझी. हां
तर गावी आलाय तर खूप मोठी गोष्ट आहे. हा पाम्याचं म्हणजे लग्न एक कारण तरी झालं.
येस.
लग्नाला तर बहुतेक नाही थांबता येणार आहे, पण साखरपुडा वगैरे उरकशील ना?
नाही, आज साखरपुडा उरकेल, मग तसाच तिकडूनच जाईन.
हां, तिकडून जाशील.
लग्न आणि हळद नाही भेटणार.
ओके. साखरपुडा आपल्या इथे संगमेश्वर तालुक्यामध्ये कळंबस्ते गावी आहे, कळंब जवळच खाली, जिथून आलात ना तू कसब्यातून आतमध्ये तिकडे आपण.
म्हणजे हा इथेच ना जवळच. हां
आणि त्या फाटा माहिती असेल तो पंचवणे तिकडे.
हो हो हो. सो रस्ते छान झालेत आता पहिल्यापेक्षा.
आता मस्त एकदम असं निवळीपर्यंत पूर्ण रस्ता असा एकदम चकाचक झालाय. मध्ये आलेले तेव्हा खडबडीत खडबडीत, म्हणजे पूर्ण रस्ताच खडबडीत होता.
हो, खडबडीत होता, आता मस्त झालाय.
म्हणजे संगमेश्वर पासूनचा रस्ता तो एकदम खराब होता.
हां,
आता संगमेश्वर पासून ते निवळीपर्यंत चकाचक रस्ता झालेला आहे एकदम.
चक्काचक झालाय. सो आता आलोय तर थोडा मस्त गाव फिरतो, मग बघूया.
हा, आता तर जेवढा काय हाय ना दोन दी एक दीड दिवस फिरू जरा, मजा करू काहीतरी.
आहे म्हणजे उद्या दुपारपर्यंत आहे, फिरूया फिरूया. हा व्हिडिओ पण कमी यायला लागल्यात, पण आता नाही, आता पिसाळणार आहे बाबा.
येशील ना व्हिडिओ परत?
म्हणजे हा ह्यानी तर मला, आम्ही गेलो लोणावळ्याला, शिव्या घालून घालून मला, शेवटी गुरु आहेत आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात, अनुभव आहे.
नाही, गुरु असं कसं असतं माहिती आहे, निखिल पण आमच्या आता सोबत सोबतच असतो आणि शेवटी हा आमच्या म्हणजे आमच्या सोबतच हळूहळू मोठा होतोय आणि बऱ्यापैकी आता तो चॅनल त्याचा स्टेबल आहे.
हो.
आणि चॅनल सोडा, काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ नाही टाकले ना की जी आपली माणसं असतात त्यांना थोडंसं असं नाराजगी होते की व्हिडिओ का नाही येत.
हम्म.
निखिलचं सध्या असं झालं आहे की नमन, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे कपड्यांचं त्याचं असतं, ते टी शर्टचं बिझनेस आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला बराचसा वेळ मिळत नाही आहे.
हो,
पण मला वाटतं नमनचा सीझन आता संपेल ना हळूहळू,
सीझन संपेल.
पंधरा मे पर्यंत आहे.
मे नंतर म्हणजे मे शक्यतो सीझन संपतो, जो की नंतर मग दिवाळीनंतर वगैरे चालू होतो. म्हणजे आत्ता निखिल हळूहळू फ्री होईल त्याच्यानंतर.
हो हो होईल. आणि कामं जरा कमी घेणार आहे. आणि काय होतंय, जिथून माझी ओळख निर्माण झाली, जिथून फेम भेटला विसरून.
हां हां, त्याला विसरून पण चालणार नाही, कारण इन्स्टा आणि यूट्यूब ही ॲक्च्युली खरी ओळख इथूनच जो निखिल सकपाळ होता तो मी कोकणी निखिल झाला.
हो हो, थोडा हरवत चाललेलो.
खरं तर टिकटॉकवरून झाला तो, पण तो प्लॅटफॉर्म शेवटी सोशल मीडिया तसं म्हटलं तर तर सोशल मीडियावरून झालं ते आपण सोडून पण चालणार नाही.
सोशल मीडिया.
पण काही गोष्टी असतात जसे की माझे व्हिडिओ उशीरा उशीर येण्याचे कारण काही वेगळी आहेत, तसंच निखिलचं पण आहे, थोडं समजून घ्या.
हम्म. तर काय होतं, जबाबदारी पण येते, घरची जबाबदारी, परत ग्रुप आहे, ग्रुपमध्ये वीस तीस मुलं मुली आहेत, त्यांचेसुद्धा काय फाउंडर असून त्यांनासुद्धा मॅनेज, कार्यक्रमाचा सुद्धा निर्माता, ह्या त्या बऱ्याच गोष्टी होत्या.
हो हो हो, सगळ्यांना मॅनेज करायचं. हो हो हो, नियोजन वगैरे सगळं आलं, त्या गोष्टी मग सगळ्या होत नाहीत. असो, होईल व्यवस्थित.
असं पावसाळ्यात धुळगड घालू जरा.
हां, पावसाळ्यात निखिल बहुतेक बहुतेक नाही यायलाच पाहिजे यावर्षी, कारण आपलं आता काम आहे ना लगभग या मे पर्यंत, मे आपण पकडून जाऊ, एक जूनच्या अगोदर तरी आपण घरात येऊच.
येईल येईल. बरं, पावसात ते प्लॅन. हां ओके.
म्हणजे पावसाळ्यात घरी असू या प्रॉपर. तेव्हा या पावसाळ्यात राहण्यासाठी वगैरे आठवतंय लास्ट टाइमला आलेले ना, माझी पडवी एवढी छोटी होती आणि त्याच्यात आम्ही सात आठ जण जेव्हा झोपलो, ती पडवी पॅक झालेली पूर्ण, पण मस्त वाटलं, गार होतं.
हम्म. छोटी होती, झोपलेलो. हा गार, पण गार. पण आम- तेव्हा आलेलो तेव्हा बोललो ना मी तुला, दादा पंखा नाही काय रे?
हां हां, मी बोललो थोडा थांब थोडा थांब, पंख्याची गरज नाही.
बोललो नाही.
एक दहा पंधरा मिनिटांनी आपण बाहेरून आणि बॉडी जशी गार पडते, म्हणजे गरम जे गार होतं ना थोडं, की एकदम कौलाचे कायमचं कायमचं पंख्याची गरजच नव्हती.
हा, पण कायमचाच पंखा नव्हता तुमच्याकडे, म्हणजे हे एक नवल होतं.
आता पंख्याची गरज थोडीफार लागेल, तरी पण मी विंडो भरपूर ठेवण्याचा प्रयत्न केलाय, बघूया काय फरक पडतो.
हम्म. चला.
असो, चला आता निखिल आलेला आहे, तर जरा त्याला फ्रेश वगैरे होऊ दे आणि मग बघूया काय काय करता येते.
हम्म.
आज संध्याकाळचा टाइम आहे, उद्या साखरपुड्याचा टाइम आहे, सकाळच्या वेळ आहे, त्यात कुठे फिरता येईल तेवढं फिरवतो निखिलला जरा.
येस, फिरूया.
<laughs> आलीस?
अजून काय तुझी लेक उठली नाही.
नाही उठणार ते आज.
होय, ओळखलं काय?
हो बा. हा ओळखला.
काय होतं, बऱ्यात ना?
बरं आहे हो बघ, वर चढवत नाही.
हा,
इथे लावा लागेल फाडी.
थांब बा, चप्पल काढून.
काय म्हणता
काय शिकलंस का बाबू?
शिपाईच लागले होते तेवढ्यात हा आला.
कसं शिकलं?
काय काय
कसं शिकलं? अरे टेबलवर चढायचं ना, वर वाचायचं पाणी, मग गुलगुल गुलगुल येतं.
कशाला हा मा तुझा हात पोचत नाही, माझा हात बघ. हा काय
आणि वरलं
वर थोडी फा फाडी आहे ती, ह्याला लागलं पाहिजे पाणी.
अरे ह्याच्यावर चढायचं आणि कळशी वतायची, मग बघ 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 बघ.
चढायची कामं नाही करायची जास्त. कशाला
आता पाणी कुठं आणता मग?
पाणी नाही लागत.
फाडी बघ आता अशी उचलशील काय? सवय झाली.
अरे लॉकडाऊन मध्ये उचल उचललेली आणि ना पहिल्या दिवशी ते माहिती आहे ना, पत्र हे झालेलं, उडलेलं सगळे, वादळ आलेला, तर पाजेत कामाला गेलो पाच पंढरी.
हा हा हम्म
आणि तिकडे जर हे होते, चिऱ्याचं बांधकाम होता आणि पत्र्याच्या वरती लावायचा होता ना, चिरं द्यायचं होतं.
हा हा
हौसा हौसा उचलले रे पहिल्या दिवशी, माझा शायनिंग नुसती.
हम्म, जाम झाला असेल ना.
हा, आणि दुसऱ्या दिवशी हा असं छाती दुखायला लागली ना, वारा भरला तो.
इथे इथे नल भरतात ना, जाम होतं मग ते.
मी बोललो का दुखते का, श्वास का कोणतोय माझा. नंतर बोललो दुसऱ्या दिवशी त्याला चिरं उचलून झाला या सगळा.
ही रोजची सवय झाली रे, काही टेन्शन नाही.
हा तर मंडळी आत्ता आलोय अभिदाकडे. जातो जरा फ्रेश होतो आणि मस्तपैकी गाव फिरायला लागतो जरा. गावीकडे या वाडीत आलो ना, बरीच जण ओळखीचे आहेत आणि खूप भारी पोर आहेत. गाव दोन तीन वर्षापूर्वी आलेलो, लय लय मस्त मजा, पार्टी वगैरे केलेलो आम्ही. इथं नदी येते, नदी कुठलं नाव नाही माहिती मला, पण इथं नदीच्या इथं गेलेलो. कुठला तरी ढव बोलतात तिथं गेलेलो. बघूया पावसात जाऊ. आत्ताची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. प्रवासात खूप मजा आली. व्हिडिओमध्ये जास्त बघता नाही आले, पण प्रवास करताना हा इथे सह्याद्रीचा जो डोंगर रांग आहे ते बघून खूप भारी वाटला. आता सकाळची पण मस्त नजारा असतो. खूप गाव खूप छान आहे. आणि आजची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठला तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.